पहाटेचे साडेचार वाजलेत. मी गडावर एकटीच जागी आहे. गेल्या अर्धा तासांपासून मी इथे फिरतीये, फक्त आणि फक्त शोध घेते. माहीत नाही कशाचा शोध घेते, पण मी घेते. मला इतकं छान वाटते आणि कल्पना करते मी ते की त्या काळचा राजगड कसा असणार आहे. आणि एवढं सुंदर वातावरण आहे ना इथं. समोर पद्मावतीचं मंदिर आहे, वरती इतकी सुंदर अशी चंद्रकला पसरली आहे, त्याच्यावरती असणारं चांदणं त्याला कॉम्प्लिमेंट करतंय. बघू शकता तुम्ही, इथं दिसणार नाही पण हा जो समोर दिसतो तो बालेकिल्ल्याचा डोंगर आहे, जो पूर्ण ढगांच्या चादरीमध्ये लपला गेलाय, ढगांमध्ये व्यापला गेलाय. कसं असेल त्या काळी शिवप्रभूंचा वावर ह्या गडावरती असताना, आऊसाहेबांचा वावर ह्या गडावरती असताना हा तर जणू स्वर्गच असणार आहे. एखाद्या मंदिरापेक्षा हा कमी नसणार आहे. म्हणून तर म्हणतात ना, गडांचा राजा राजांचा गड, स्वराज्य मंदिर राजगड. जर इथं प्रकाश असता पूर्वीसारखा, मशाली तेवत असत्या, दीप तेवत असते, तर आणखीन सुंदर वातावरण झालं असतं. इकडे समोर पुणे दिसतंय एकदम शेवट, लाईट्स लागलेले आहेत, खाली पायथ्याची गाव आहेत आणि इथे हा सिंहगड आहे. मध्ये मध्ये ज्या जेव्हा त्या टॉवरची लाईट ब्लिंक करते तेव्हा दिसतं ते, कॅमेऱ्यामध्ये नाही ओळखायला येणार कदाचित. इतक्या जवळून दिसतो सिंहगड राजगडावरून. तर तासभर राजगडावरती फेरफटका मारून आल्यानंतर मला कुणकुण लागली होती ती चहा पिण्याची. गरम फक्कड उकळता असा अद्रक टाकून केलेला कडक चहा रोहितने बनवला आणि त्यानंतर चहा पिऊन आम्ही पुन्हा एकदा झोपलो, कारण की धुकं काही ओसरली नाही आणि त्याच्यामुळे सूर्योदय काय गडावरती झाला नाही त्या दिवशी. त्याच्यामुळे मग आम्ही पुन्हा एकदा झोपलो आणि तेवढ्यात टाईममध्ये अमोलदादा, वहिनी, अभिदादा आणि मुकुंददादा गडावरती आले. पुन्हा एकदा चहा पिला आणि त्याच्यानंतर आमची पूजेची तयारी चालू झाली, आई पद्मावती देवीच्या पूजेची. वहिनींनी आणि अमोलदादांनी संपूर्णपणे तिथला फेरफटका मारून झाडलोट करून प्रॉपर तिथे पूजा घातली, मळवट भरला देवीचा, दिवे वगैरे लावून रांगोळ्या काढून छान अशी पूजा केली. त्यानंतर आम्ही सर्वच जण तिथे देवीचा जप करत बसलो. तोपर्यंत त्यांनी देवीचं अथर्वशीर्ष आणि श्रीसुक्त वाचलं आणि जेवढे काही तिथं आमचे धर्मबांधव म्हणा, जेवढे काही शिवभक्त तिथं उपस्थित होते त्या सर्वांच्या हजेरीमध्ये आम्ही देवीची छानशी अशी आरती केली, मस्त अशी पूजा झाली आणि त्यानंतर आम्ही गडभ्रमंतीसाठी निघालो.
वाह, काय सुंदर नजारा. सकाळी उठल्यानंतर एवढं सुंदर नयनरम्य दृश्य पाहायला मिळेल म्हणजे साक्षात स्वर्गसुखच. मग नंतर आमचे दोन ग्रुप पडले. आम्ही निघालो सुवेळा माचीकडे, बाकीचे गेले बालेकिल्ल्यावरती. मस्तपैकी तिकडे भ्रमंती केली. जेवढा काही कचरा सापडला तो गोळा करून आम्ही आणला. आणि विषय काय झाला होता की भूक लागली ती. सकाळी आम्ही नाश्ता केला नाही, या लोकांच्या भरोश्यावर बसलो की हे सगळे आल्यावर नाश्ता करता येईल, पण यांनी आम्हाला चहावरतीच भागवलं. मग पटकन सगळं काम करून भ्रमंती करून आम्ही आमच्या अड्ड्यावरती निघालो, म्हणजे आमचा जिथं मुक्काम होता तिथे. तिथं आम्ही तिघंच जण पोहोचलो होतो आणि आमचे जेवण बनवायची तयारी चालू झाली होती. मग मस्तपैकी मसाले भाताचा बेत ठरला.
बघा, मी कॅमेरा इकडे घेतलो तर लगेच ऍक्शन मोड वरती गेली.
भाज्या कापून झाल्या, सगळा मसाला बिसाला सगळा एकत्र करून झाला.
हा मग काय,
तेवढ्यात आमची बाकीची मंडळी आली आणि आल्यानंतर मग अशा गप्पांमध्ये मस्तपैकी आमचा स्वयंपाकाचा खेळ रंगला होता.
थांब ना, घेतो की. झिरो पॉईंट सिक्स ला टाकली. अभिदाताच घेतो झूम करून.
<laughs> प्रत्येकजण काम करत होता, फक्त हे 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 माणूस आबेदादा नावाचा जे माणूस आहे ते रिकामं बसलं होतं, पण जाऊ दे, ते आमची एंटरटेनमेंट करत होते.
बसला इथे, ह्याच्याकडे लक्ष देणं थोडं लवकर.
वहिनी आहेत, हे आपले अमोलदादा आहेत, मुकुंददादा आहेत आमचे नवीन मेंबर.
शीतजल आहे ते.
इकडे रोहित दादा, अनिल दादा ह्यांच्यात भांडणं लागली होती, तू काम केलं का मी काम केलं, मी दिसलो पाहिजे व्हिडिओमध्ये, ताईंचा व्हिडिओ व्हायरल करायचा आहे, अमुक करायचे तमुक करायचे आहे. आणि शेवटी मी केलेल्या भाताचं क्रेडिट लोटायला एक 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 लोकं रांग लावत होते. आणि त्यातल्या त्यात सगळ्यात मेन नाव जे होतं ते होतं अमोल दादांचं आणि त्यानंतर रोहित दादाचं. बापरे, पण बाकी सगळं जाऊ द्या, भात इतका भारी झाला होता, मसाले भात, कारण मी केला होता.
ओके हा.
टाकणार याला आवाज नाही येतो ना कोणाचा.
हां, ऑफकोर्स त्याच्यामध्ये बाकीच्यांनी मला मदत केली भाजी वगैरे चिरून देण्यामध्ये,
आम्ही ल- आम्ही लसूण सोलला, टोमॅटो
कष्ट करायचे आम्ही
पण शेवटी हाताची चव ती हाताची चव.
कापले. हा.
आणि लोणी कोणी खायची?
आमचा धिंगाणा पण ऐकू शकता. मग जेवण करून आम्ही लगेच गड उतार झालो आणि घरी पसार झालो.
अशा तऱ्हेने आम्ही आता राजगडावरनं निघत आहोत जड अंतकरणाने. धाप पण लागली, थंडी पण वाजते आणि नको बी वाटायला लागले. असो, जावं लागेल परत येण्यासाठी. आणि परत आम्ही
आजचा ब्लॉग आपण इथेच संपवत आहोत.
<laughs> हा संपवत आहोत.
स्टे ट्यून, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.